मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, आपण आपल्याला कसे हवे आहोत, आपण आपल्याला जसे हवे आहोत ना तसेच आपण बनतो. मित्रांनो, सकाळी उठलो आणि ठरवलं की आज मूड फ्रेश वाटत नाही आहे. मित्रांनो, असं एक वाक्य स्वतःच्या विचारामध्ये मनामध्ये आणून बघा आणि त्या दिवसाचं परीक्षण करत जा. त्या दिवसाचं जेव्हाही आपण स्वतःचंच परीक्षण करतो तर एक गोष्ट प्रामुख्याने आपल्याच लक्षात येते की आजचा दिवस माझा खूप उदास गेलेला आहे, आजचा दिवस माझा खूप बोर गेलेला आहे, मला आज खूप कंटाळवाणं वाटलेलं आहे, मला आज कुठेही असं फ्रेश वाटलेलं नाही आहे. म्हणून उठल्याबरोबर आपण काय विचार मनात टाकला तर यासारखी आपली अनुभूती आपल्याला देऊन जाईल. मित्रांनो, यात थोडा बदल करून पहा. सकाळला उठा आणि लगेच एक विचार मनात टाका की आज खूप मला आनंदी वाटत आहे. मित्रांनो, या संबंध 24 तासाचं 12 तासाचं परीक्षण दिवसाचं आपण करत जातो तर दिवसांती लगेच लक्षात येतं की आज माझा दिवस खूप चांगला गेलेला आहे, आनंदमय गेलेला आहे, मला छान वाटलेलं आहे आणि सर्व गोष्टी माझ्या मनासारख्या हव्या तशा झालेल्या आहे. हशी खुशी या दिवसामध्ये भरलेली होती अशी अनुभूती आपल्याला मिळेल. म्हणून मित्रांनो, आपण पहिला विचार जोही टाकतो तसंच सर्व दिवसभर आपल्याला वाटताना किंवा अनुभव आपल्याला त्याच पद्धतीचा मिळत जातो. मित्रांनो, आपल्याला ही गोष्ट लक्षात आली असेल. आपण स्वतःच्या जीवनाचं परीक्षण जेव्हाही कराल तर तेव्हा ही बाब प्रामुख्याने आपल्या लक्षात येईल की जीवनाचं गणित कसं आहे. तर आपण जोही विचार प्रथमतः आपल्या मनामध्ये टाकतो तर तसेच तरंग किंवा तशीच अनुभूती आपल्याला मिळत जाते. मित्रांनो, अतिशय सजगपणे अशाच पद्धतीने आपली अनुभूती, आपल्या जीवनाचं परीक्षण करा, निरीक्षण करा आणि आपला दिवस आनंदित कसा जाईल तर यासाठी प्रयत्नरत राहा. मित्रांनो, हे सर्व ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप मनापासून धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, खूप सुंदर, खूप यशस्वी आणि खूप आनंदी होण्यासाठी भरभरून खूप खूप शुभेच्छा.